पोताना सांग का भैया, पोताने येतात ते वासरू ठेवायला. आई थांब का दोन मिनिटं. पप्पा थोडी मदत.
इकडे ना.
आई मोठं पोताने करत. राहू दे राहू दे.
पोत पोत आणतो नाही तर मग.
आली का
हे जे तू उलट बोललं की लगेच आलं होतं.
येतो येतो खाली खाली इकडे माझ्याकडे इकडे.
ती?
पोताडा येत बाया येईन बाई लवकर ती घे पोता बाया ये.
मग आता तुम्हाला दम नाही काय तो?
आली आली आई.
घे बाळाला पोता घे होतं ते पोत.
नाळ तुटलं आई. कातरान कातरान वहिनीवाली कातरान दोरा नाही.
का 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 ते
ती उठत नाही, उठत नाही ती, पण राहू दे.
कट होईन की का नाही होत?
नाही नाही नाही.
कट करावंच लागतं बाई.
हो, ते बांधून कट करावं लागन. ते मागच्या वेळेस गोऱ्याला कसं झालं का तसं होईल.
कसं झालं?
ते धापा नव्हतं करा टाकीतलंय.
अरे मग हे नीट बाहेर व्हायचं वेळ आली नव्हती काय की.
आलते आलते, त्याची वेळ झालती. थांब.
रात्री घरात नसतं.
आले आले. आधी दोरे पप्पा तुमच्या हातापाशी बांधा. आई अगोदर तू नाळ आहे ना, बा बांध बरं का पप्पाच्या हातापाशी गाठ मार.
कात्र आणतो तो थांबू घाई नको करत असतो. दे इकडे ते कात्र आधी.
पा आधी बांधा ना रक्त.
जगतो.
ते बाहेर पण काय ह्यातली घाण.
होय ते व्यवस्थित आहे.
हा,
इथे घाण.
ते कापलेलं तुम्हाला पहिल्यांदा बघितलं ना.
शरात गेला ना.
कुठं आत गेला?
पोटात.
हो म्हणा, मी तेच म्हणतो.
नाही येईन येईन व्यवस्थित बाहेर येईन.
येईल की मग.
तिला आता पाणी पाजू ना. त्यांना अगोदर त्याच्या तोंडातली घाण काढली बरं का, थोडीशी चिकट घाण असते ना त्याच्या तोंडात, नाकात आणि कानातली, तर ती थोडी थोडी काढायची बळूस.
बोलत नाही.
दोरी जायचं का बांधायला? काय गरज नाही.
नाही बंद झाला वाटतंय रक्त.
आणखी पोताडा पाहिजे होतं बघ. पोताडा आणखी एक संग.
हे मागचं पोत.
बरं ते ते चांगले.
बिना असते हातात नाही.
हे पांढऱ्या वासरा पुढं टाकले, पावसात भिजले, टाक चांगले.
हाताने.
बांधली का रे सती?
बांधले ते. <laughs>
आता काय दलिंदर वाद.
हात संपले का पोते?